मोहोळच्या राजकारणात मोठा धमाका. विजयराज डोंगरे यांचा चौदा तारखेला अधिकृत पक्षप्रवेश. मोहोळ तालुक्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं वेगानं बदलू लागली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या शब्दाला जागत आता विजयराज डोंगरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश निश्चित झालाय. मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथे येत्या चौदा तारखेला एक ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत विजयराज डोंगरे अधिकृतपणे घड्याळ हातावर बांधणार आहेत. या पक्षप्रवेशामुळे मोहोळमध्ये स्थानिक राजकारणाला आता एक नवी दिशा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. डोंगरे यांच्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर सध्या ठरलं तर मग या टॅगलाईनसह त्यांच्या समर्थकांकडून जोरदार पोस्ट शेअर केल्या जात आहेत. विशेष म्हणजे या प्रवेशामुळे विरोधकांच्या गोटात मात्र अस्वस्थता पसरल्याची चर्चा रंगली आहे. काही जण अजूनही स्वप्न पाहत असले तरी चौदा तारखेला शेटफळमध्ये होणारी ही गर्दी अनेकांना वास्तवाची जाणीव करून देईल, असा इशाराही डोंगरे समर्थकांनी दिलाय. आता या पक्षप्रवेशानंतर मोहोळ राजकीय पारडे कुणाच्या बाजूने झुकणार हे पाहणं महत्वाचं ठरेल.